सर, माझा एक प्रश्न आहे, लघु गुरुक्रम कसा लिहितात?
लघु कशाला म्हणायचं? ज्या व्यंजनामध्ये ऱ्हस्व स्वर मिळवला जातो त्याला लघु म्हणा. म्हणजे ज्या ज्या व्यंजनाच्या शेवटी अ, रस्वई, रस्वऊ, रु आणि ऋ हे स्वर येतात त्यांना लघु मानतात. काय म्हणतात? लघु. आणि लघुचं चिन्ह असतं अर्धचंद्र. त्यानंतर ज्यामध्ये दीर्घ आणि संयुक्त स्वर मिळवले जातात त्यांना म्हणायचं गुरु. काय म्हणायचं? गुरु. आणि गुरुचं चिन्ह असतं आडवी रेषा. मग या ठिकाणी आपल्याला जर लघुगुरु क्रम लिहा असं म्हटल्याच्या नंतर ज्या अक्षरामध्ये शेवटी तुम्हाला ऱ्हस्व स्वर दिसतो त्याला काय मानायचं? लघु. आणि ज्यामध्ये दीर्घ दिसतो त्याला काय मानायचं? गुरु. समजा या ठिकाणी आपण लिहिलं र त न, तर तीनही अक्षरामध्ये ऱ्हस्व स्वर आहे म्हणजे लघु लघु लघु. येते लक्षात? आता राधा लिहिलं आपण तर राधा इथं गुरु गुरु.